नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, सध्या आपण शंकर पाटील सरांचा वळीव हा कथासंग्रह पाहत आहोत. यातील भान ही कथा आज आपण ऐकणार आहोत. कथेला प्रारंभ करण्यापूर्वी एक नम्र विनंती, जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर प्लीज आपला चॅनल सबस्क्राईब करा व शेजारी बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुमची मते, अभिप्राय मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. तिन्ही सांज टळली होती. गुराढोरांच्या पायांनी उडालेला फुफाटा नीट खाली बसला होता. तिसऱ्या प्रहरी सुटलेल्या वाऱ्यानं हलून हलून रानातली झाडं आता थंड उभी होती. पांदीचं पिंपळाचं झाडसुद्धा मुक्यानं उभं होतं. गावाच्या वेशीत जाऊन मिळणारी ती पाणंद अगदी निस्पीस पडून होती. पांदीच्या दोन्ही अंगांना मातलेली घाणेरीची लाल पिवळी फुलं काकुळीनं दिसून येत होती, पण त्यांचा दर्प नाकात घुसत होता. घाणेरीला लागूनच निवडुंगाची दाट झाडी होती. वाघपड्याचे गट्टे मांडी टाकून बसले होते. मध्येच एखादं हिरवंगार करंजीचं झाड दिसत होतं. जांभळीची, आंब्याची, निंबाची झाडं अंतरा अंतरावर होती. पण सगळं शांत होतं. कुठं खुटणाई कसला आवाज नाही. पण मध्येच एखाद्या वाऱ्याची झुळूक आली की पिंपळाची पानं हलायची. बांधानं पडलेला रवंदडपणा उडायचा आणि त्या आवाजानं अंगावर काटा उभा राहायचा. त्या पांदीला येऊन मिळणाऱ्या दुसऱ्या एका वाटेनं दोन सायकली भरवेगानं आल्या आणि त्या पिंपळीजवळच्या फुफाट्यात येऊन उभ्या राहिल्या. चाकाला ब्रेक लागून टर्र असा आवाज झाला. त्या आवाजानं पिंपळीवरची वाघरं जागी झाली. खाली जमिनीवर आलेल्या चिचुंद्र्या वाघेमुंग्यांनी एक रांग पोटाखाली चिरडीत सरसर झाडावर चढल्या. सायकलीवरनं खाली उतरल्यावर बाळू म्हणाला, दादा, सायकलीचं दिवं इजू घ्या. दादानं न बोलताच दिव्याचं पुढचं टोपण उघडून वात फुकून टाकली. दोन्ही दिवे विझले तसा राखेल तेलाच्या वातीचा धुराचा वास पसरू लागला. दादू हळू आवाजात म्हणाला, बाळू, पिशवीतला दांडा काढ बाहेर. बाळूनं हँडलला अडकवलेल्या एका कलितानाच्या पिशवीतला कुऱ्हाडीचा दांडा बाहेर काढून दादाला हातात दिला. तसा दादा म्हणाला, फरशी आण इकडं. मग त्यानं पिशवीतली फरशी काढून दिल्यावर दादानं दांड्याला फळ लावलं आणि त्या वीतभर लांब फरशीवर बोटं फिरू लागला. बाळू, काय र? काय नाही, सायकलीचा भाला सोडून हातात घे.
भाला सोडायला बाळू खाली वाकला आणि वरच्या अंगानं एकाएकी बैलाच्या गळ्यातलं चाळ ऐकायला आलं. तसा पुढं वाकलेला बाळू चलाखीनं ताट उभा राहिला. अंगात कापरं भरल्यागत होऊ लागलं. एक भला मोठा श्वास त्यानं छातीत कोंडून धरला आणि त्या अंधारात आपल्या दादाचं तोंड तो न्याहाळू लागला. आपल्याकडे तोंड फिरवून उभ्या असलेल्या आपल्या धाकट्या भावाच्या तोंडाजवळ तोंड नेऊन तो म्हणाला, बाळ्या काय र? श्वासाचा एक घुटका गिळून तो म्हणाला, दादा वरनं गाडीचा आवाज येतोय जणू. मग काय बिघडलं? नाही, सांगितलं आपलं. मला ऐकाय कान नाहीत व्हय? नाही, आपलं सांगितलं रे. मग दादानं त्याची मानगूट धरून विचारलं, बाळ्या लेका भ्यायलास काय? आपली धाप आवरून तो म्हणाला, भ्यायला काय भागूबाई हाय वय का काकणं भरल्यात? नाहीतर बघ आत्ताच पळ काढ कसा. बाळू कावला. जरा वरच्या आवाजानं म्हणाला, अगं नाही ते बोलू नको. असं म्हणून तो खाली वाकला आणि काथ्यानं बांधलेला भाला सोडू लागला. बैलांच्या गळ्यातले चाळ मोठ्यानं आवाज करू लागले. गाडीची धावही वाजू लागली. तसं दादा म्हणाला, बाळू गाडी आली जणू. व्हय तेच म्हणतोय म्या. सायकल घेऊन त्या कोपऱ्याला जाऊया. आणि कोण र का उभा आहे म्हणून शान विचारलं तर? अरे आडुशाला राहायचं तिथं. चल तर मग. मग ते दोघं सायकल घेऊन पांदीच्या एका कडेला येऊन उभे राहिले. गाडी जवळ आली. खाचखळग्यातनं आणि दगड धोंड्यातनं गाडी धडाधड आवाज देत होती. बाळू म्हणाला, हिथं असं राहण्यापरास हातात गाड्या घेऊन असंच पांदीनं वरखाली फिरत राहिलो तर? गप उभा राहा, त्याला काय होतं या? बाळूनं जोरानं श्वास आत कोंडून घेतला आणि सायकलीची हँडल घट्ट आवळून धरून तो उभा राहिला. एकाएकी गारठ्यानं अंग लटलट हलू लागलं. तसं त्यानं दात खाऊन आपलं दातवान गच्च आवळून धरलं आणि सायकलीला रेटा देऊन तो उभा राहिला. मध्येच दादा म्हणाला, बाळ्या कापाय लागलंस वय र? नाही, वाईट गारठा आहे ना. लेका उकाड्याने शिजायला लागतंय आणि गारठा कुठला तुला? हे बघ तो जातोस का माघारी? बाळू एकाएकी ताट उभा राहून म्हणाला, आईच्यान म्या भालो नाही. सुटली म्हण, सुटली. म्हणून तो पांदीकडे बघू लागला. बाळूला हातानं मागं दाबत म्हणाला, राहा असा माझ्या मागं. गाडी जवळ आली. चाळ वाजू लागले. गाडी त्यांच्या अंगावरनं पुढं निघून गेली. ती जरा लांब गेली आणि बाळू म्हणाला, देसाईची गाडी जणू. कोण का मसने असाना, आपल्याला काय, चल पिपळाखाली. आणि हिथंच राहिलं तर? अरे ते आपल्याला दिसाय नको व्हय लांबनं. काय समोरनं जाताना नुसतं तोंड बघणार आहेस वय त्याचं? नाही, चल.
दोघंही बांधावरनं खाली पांदीला उतरले. खालचा फुफाटा तळव्याला गार लागत होता. मुरमाचे खडे टोचत होते. ते दोघंही पांदीनं त्या पिंपळाच्या झाडाकडे चालले होते. तर बाळू दादाचा हात धरून एकाएकी म्हणाला, अरे थांब. तो जागच्या जागी थपकून म्हणाला, काय र? आडवं काय पडलंय बघ की. कुठं र काय? ते काय ते? लेका, ते उसाचं वाडं आहे नव्ह. मला वाटलं लांबडं पडलंय जणू. नाही ते बोलतंय. नाही ते कसं? रातचं फुफाटा खायला येतात र. येऊ द्यात, चल. ते दोघं पुन्हा पिंपळाखाली येऊन उभे राहिले. दादा पांदीच्या वरच्या अंगाला डोळे लावून उभा राहिला. तसा बाळू म्हणाला, दादा काय टाईम झाला र? कशाला पाहिजे तुला टाईम? नाही अजून का येऊ नये म्हणतो र? आता येईलच की, येळ भरली त्याची. येतोय तर नाही कुणाला दखल. काय लेका बोलतोयस? असं म्हणून दादा म्हणाला, भाल्याला फळ तर नीट लावलास का? हे बघ की. असं म्हणून त्यानं भाला साबरतीसमोर धरला. चटक्यानं माघारी होत दादा म्हणाला, बाळ्या लेका, डोळा फोडला होतास की माझा. सूद उडाली काय तुझी? मग ते दोघंही न बोलता बराच वेळ तसेच उभे राहिले. आता सगळीकडे सामसूम झालं होतं. नांगरलेल्या जमिनी वर आभाळाकडे बघत उताण्या पडल्या होत्या. वारा थबकला होता आणि झाडांची पानं हलत होती. पांदीच्या वरच्या अंगाला उघडा बोडका माळ लांबवर पसरला होता. बाळू आणि त्याचा दादा तिकडे नजर लावून उभे होते. बाळू, ओ सावध राहा बर का रे. हाय हाय, काय काळजी करू नको. आता त्याची वेळ झाली बरं का. येऊ द्या की, भाला धरून समोर उभा आहेस की म्या. लई येळ लावायचं नाही बघ. दंगा झाला म्हणजे वरच्या वस्तीला चाहूल लागायला येळ नाही म्हणसन. तर मग गोमगाला करत बसून चालायचं नाही. कोण बघतंय नाही तवर सुटाय पाहिजे बघ. थोडा वेळ गेला आणि मध्येच बाळू म्हणाला, दादा त्या माळावर कोण दिसतंय का रे तुला? कुठं हाय कोण? नीट वाटणं बघ की. कुठं र कोण हाय? अरे ते ते हे बघ माझ्या डोळ्यानं. दादानं त्याच्या तोंडाजवळ तोंड नेऊन त्यानं दाखवलेल्या दिशेकडं नीट नजर लावून बघितलं आणि लांब होत तो हसून म्हणाला, बाळ्या, अरे ते माळावरचं आपट्याचं झाड आहे नवं. काय लेका नजर तुझी. मग दादानं खिशातली तंबाखू काढून डाव्या हाताच्या तळव्यावर घेतली आणि पत्र्याच्या डबीतला अंगठ्याच्या नखानं चुना काढून घेऊन तो तंबाखू मळत राहिला. त्या माळवटेकडे बघत तो दमानं तंबाखू चोळू लागला. ती चोळता चोळता मध्येच थांबवून त्याने आपले डोळे बारीक केले आणि किलकिल्या डोळ्यांनी लांब पल्ल्यावर नजर फेकून त्यानं मळलेली तंबाखूची फकी तोंडात टाकली. तंबाखूचा बार भरल्यावर नजर तशीच लांबवर ठेवून तो आपल्या भावाला म्हणाला, बाळू, सायकल या लागल्या बरं का.
पर दुसरं कोण नसल ना व? लेका कायतरी आडमोडं घालू नगस. दुसरा कशाला मरा येतोय इकडं? आणि निघाला दुसरा तर सोडला त्याला. नाही, आपली नावं बिवं घ्यायचं र. अरे खून पटली म्हणजे आडवं जायचं. पर ह्या अंधारात त्याला लांबनं वळखायचं कसं? त्या जांभळीपुतूर गडी आपल्याला वळकल का नाही सांग? ह्या काळुकीनं काय सांगा येतंय? म्या वळखतो, ती काळजी तुला का? त्या माळवाटेनं सायकलीचा दिवा जवळ येऊ लागला. सायकल हाणणारा तो गडी त्या अंधारातही अंधुक अंधुक दिसू लागला. डोक्यावरचा बुट्टीगर दिसणारा फेटा आणि अंगातली पैरण हळूहळू दिसू लागली. सायकल त्या जांभळीच्या झाडाला वळसा घालून पुढे झाली आणि बाळू म्हणाला, दादा सायकल जवळ आली. बाळू चल हो पुढं, आडव्या सायकली लावून उभं राहू, पण नीट बघून घे तर. अरे चल आडवा आधी. त्या माळवाटेने येणारी सायकल पांदीला लागली. फुपाट्यात चाक रुतून घसरू लागलं. तसा सायकलीचा वेग आत आला. उगा आपला रॅव रॅव करीत गडी सायकल मारत होता. कुठं चाक घसरू नये, काटा लागू नये, ठोसर लागू नये म्हणून खाली वाटेकडं ध्यान करून तो पायंडल हाणत होता. गाडी पिंपळाच्या झाडाखाली आली आणि आडव्या सायकली बघून त्या गड्याच्या पोटात एकाएकी खड्डा पडला. तवर सायकलीच्या प्रकाशात दोन दैत्यागत आसामी उभ्या राहिल्या. भाल्याचं टोक आणि फरशीची धार तळपली. त्याचे डोळेच गपकन मिटले. हँडलवरचा हात सुटला. पायाखालचं पायंडल निसटलं आणि फुफाट्यात चाक घसरू लागलं. तो तोंडावर खाली पडला. तो खाली कोसळला त्याबरोबर बाळूनं आणि त्याच्या दादानं धडाधड सायकली खाली टाकल्या आणि ते दोघंही त्याच्यावर तुटून पडले. कचाकच फरशी घुसत होती. लांबनच बाळू भसाभस भाल्याला भोसकत होता. तवर पांदीच्या वरच्या अंगानं कुत्री भुंकू लागली. कुत्र्यांचा आवाज ऐकून घामानं चिंब भिजून गेलेला बाळू सायकल हातात घेऊन दादाला म्हणाला, दादा दादा आता वेळ नको, चल बघू, ती बघ वस्तीवरची कुत्री जागी झाली. असं म्हणून तो एकटाच कासराभर लांब जाऊन उभा राहिला. मग त्याच्या दादानेही गडबडीनं खाली पडलेली सायकल उचलून घेतली आणि टांग मारून सीटवर बसत तो म्हणाला, बाळ्या सुटले का? आता बघत उभा राहू नको. ते दोघं पालथे पडून सायकली मारू लागले. तोंडानं हवा घेऊन ते पायंडल रेटत होते. लोहाराच्या भात्यागत त्यांची छाती सारखी वर खाली होत होती. त्या घाईत सायकली घसरत होत्या, गुडघे फुटत होते, पण त्यांची त्यांना शुद्ध नव्हती. दोघांच्या अंगामधून घाम निथळत होता. पाठींना शर्ट चिकटत होता. घामानं गळा भिजला होता. छातीवर धारा वाहत होत्या. नरडं वाळून येत होतं. अशातच एक लाळेचा घुटका गिळून बाळू म्हणला, दादा हान मारदा, सायकल जोरात हान, नाहीतर पाठीवर गडी असायचा. दोघंही बेभान होऊन सायकली मारू लागले.
त्या दोन्ही सायकली मळ्यातल्या त्यांच्या वस्तीवर आल्या तेव्हा चांद उगवला होता. त्यांचा चुलता खोपीबाहेरच्या बाजल्यावर चिलीम ओढत बसला होता. तो पोरांचीच वाट बघत होता. सायकलीचा आवाज होताच चिलीम तशीच हातात धरून तो तुरुतुरू पुढं आला. मान हलवून खुणेनेच विचारलं, काय गड्यांनो, माणूस पडून आला का नुसतं हात हलवत आला माघारी? बाळू आणि दादा दोघंही दमले होते. त्यांचे हातपाय भेंडाळून गेले होते. घामानं अंग थबथबलं होतं. धाप लागून त्यांना बोलता येत नव्हतं. तरीही ते दोघं चुलत्याच्या कानाला लागून कुजबुजले, तात्या, गडी निजून आलो, खांडोळी करून टाकल्यात. त्या दोघांच्या पाठीवर हात ठेवून त्यांचा चुलता म्हणाला, शाबास गबरूनो, नाव राखलं. आता ती हत्यारं टाकून द्या आणि खळाखळा हातपाय धुवून गडद हातरून धरा. आणि हे बघा, कुठं अंगावर रगात बिगात उडाला असेल तर कापडं बी बदलून टाका, जावा. असं म्हणून चुलता बाजल्यावर जाऊन बसला. त्यानं अंगावर घोंगड्याची खोळ घेतली आणि चिलमीची तलप आली तशी आगपेटी पायाच्या बोटात धरून तो निवांतपणे काड्या ओढत राहिला. बाळूनं आणि त्याच्या दादानं हत्यारं कायमची विहिरीत टाकून दिली. खळाखळा अंग धुतलं, कापडं बदलली आणि आता बिनघोरी होऊन ते दोघंही विहिरीतनं वर आले. चुलत्याच्या बाजल्यावर जाऊन बसून राहिले. कानाला लागून गोष्टी करू लागले. थपकून उभं राहिलेलं वारं आता हलू लागलं होतं. त्यात गारवा शिरला होता. अंगावर कापडाची ऊब बरी वाटत होती. मळ्यातला उसाचा फट डुलत होता. पानं सळसळत होती. झाडावरचे पिंगळे मधूनच बोलत होते. त्या पोरांचा चुलता म्हणाला, पोरांनो उठा, आता उजाडलं, एक झोप तरी घ्या जावा. मग ते दोघंही उठले. तसा दादा म्हणाला, बाळू लेका, सायकल अजून बाहेरच ठेवलीस वय? घेतो की आत. असं म्हणून तो सायकलीकडे गेला आणि सायकलीला हात लावून तिथंच पाय मोडल्यागत मटकन खाली बसला. बाळ्या, काय झालं र? असं म्हणून त्याचा दादा घाईनं जवळ आला. पण बाळू तोंड झाकून घेऊन बसूनच राहिला. तो तोंड उघडेना. तसा बाजल्यावरचा चुलताही उठून गडबडीनं पुढं गेला. ते दोघंही त्याला ढोसणून विचारू लागले. मग बाळूनं खाली बघूनच एक घुटका गिळला आणि अपराधी आवाजात तो म्हणाला, दादा लेका, गावलो आपण. काय झालं र? ही सायकल आपली नव्ह. आणि ते तिघेही त्या सायकलीकडे बघत तिथंच खाली बसून राहिले. तर मित्रांनो, वळीव ह्या कथासंग्रहामधील भान ही कथा आपली संपलेली आहे. मी आज तुमचा इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील कथेमध्ये. धन्यवाद.